हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज मी रेसिपीचा ब्लॉग शूट केलेला आहे. आज मी दाखवणार आहे 3 प्रकारच्या घाऱ्या. पहिली आहे भोपळ्याची, जी असतो आपला लाल भोपळा, दुसरा रताळ्याची आणि तिसरा आहे आपला काकडीची. ह्या 3 रेसिपीज मी नक्की शूट केल्या. तुम्हाला व्हिडिओ आवडेल, नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप अत्यंत गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा. व्ह्यूज येतात पण सबस्क्रिप्शन येत नाही. चला तर मग आपण स्टार्ट करूयात फर्स्ट रेसिपीला, जी आहे भोपळ्याचे घारगे. चला तर मग आपण सगळ्यात पहिलं गॅस पेटवूयात आणि त्यावरती कुकर ठेवूयात आणि थोडंसं पाणी टाकून उकळीला घेऊयात. इथे पीसेस करून भोपळ्याचे मी उकडायला ठेवलेत कुकरमध्ये छान, आणि 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या तिथे. इथे सगळे भोपळा जो होता तो मस्त शिजला होता आणि त्यानंतर मी इथे सगळे त्याचे जे साल असतात ते वेगळे केले. इथं थोडं गरम होतं, हात भाजत होता, थोडं समजून घ्या. इथे गरम गरमच सालं काढायचे काम चालू होतं. चला तर मी इंग्रेडियंट्स बघूया. इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1.5 वाटी गूळ घेतला आहे, इथे मीठ घेतलं आहे आणि इलायची पावडर आणि आपला उकडलेला भोपळा. सगळ्यात पहिलं कढईमध्ये मी भोपळा टाकला आहे जो शिजलेला आपला, त्याची सालं काढली होती आपण. नंतर लगेचच गूळ टाकायचा आहे. हा 1.5 वाटी गूळ आहे आणि हा व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा सगळा. हळूहळू जसं गरम होईल तसं आपला गूळ मेल्ट होईल. इथं मस्त आपला गूळ जो आहे तो मेल्ट व्हायला लागला आहे. खूप सुंदर कलर येतो ह्याचा. सगळा गूळ जेव्हा मेल्ट होईल ना, त्यानंतर स्मॅशरने जे आपले मोठे मोठे तुकडे असतात भोपळ्याचे ते मस्त स्मॅश करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे, जेणेकरून सगळं एकजीव होईल, सगळा गूळ आणि भोपळा.
बघू शकता सगळे जे असे भोपळ्याचे तुकडे होते ते मी व्यवस्थित स्मॅश करून घेतलेत. आणि आता इथं तुम्ही थोडंसं उकळा, जसं पाणी झालं आहे ना ते थोडंसं कमी झालं तर ओके, कारण मग पीठ थोडंसं कमी लागतं यासाठी. जेवढं पाणी राहील तेवढं तुम्हाला पीठ जास्त लागतं. सो इथं मस्त तुमचा जो गूळ आहे ना थोडासा तो आटवा आणि मग त्यामध्ये व्यवस्थित असं जे आपण प्रमाण घेतले गव्हाच्या पिठाचं ते मस्त बसेल. नाही तर मग थोडासा अजून तुम्हाला पीठ लागेल आणि मग गूळ पण अजून मेल्ट करावं लागेल, कारण मग त्या गोड होणार नाही आणि गोड नसल्या तर ती मजा येणार नाही. सो इथं मस्त जे आपण मिश्रण केलं होतं ते गार झालेलं आहे आणि मग त्यामध्ये वेलची पावडर टाकायची 1 टेबलस्पून आणि त्यानंतर जे आपलं गव्हाचं पीठ आहे ते टाकायचं. सो इथं मी मस्त पीठ मळून घेतले, तुम्ही बघू शकता सॉफ्ट मस्त हे पिठावरती हे घारगे लाटून घ्यायचे आणि मस्त तेलामध्ये गरम गरम तळून घ्यायचे. आपले भोपळ्याचे घारगे तयार. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. नेक्स्ट रेसिपी आहे रताळ्याचे घारगे. त्यात पहिले मी जे रताळं होतं, खूप मोठं रताळं होतं ॲक्च्युली, गावाकडून आलं होतं. सो हे पहिलं मी कट करून घेतले, त्याचे पीसेस करून घेतले. हे रताळ्याचे काप जे होते ते मी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतल्या. इन्ग्रेडियंट्स बघूयात आपण. 2 कप गव्हाचं पीठ, 1.5 कप गूळ, इलायची, मीठ, अर्धा कप रवा आणि उकडलेले रताळं. आपण उकडलेले रताळे होते ते सगळे मी कढईत घेतले. सेम आपण जे भोपळ्याच्या घारग्यासोबत केलं तसंच सेम ह्याच्यामध्ये पण करायचं आहे. सो सगळ्यात पहिले रताळे घेतले कढईमध्ये जे उकडले होते आपण, मोजून 3 शिट्ट्या घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका कारण मग हा खूपच मशी होईल. आणि त्यामध्ये मग आपण 1.5 कप हा गूळ टाकलेला आहे. मी गूळ पावडर नाही यूज केलेली, अख्खा गूळ यूज केलेला आहे. जो आपला ढेप येते, आपण ढेप म्हणतो मराठीमध्ये, सो ती ढेप कट करून मी यूज केले. गूळ पावडर युजली नाही करत मी.
मस्त गूळ वितळेस तोपर्यंत हे आपल्याला ठेवायचं आहे. गूळ पावडर यूज केली तर इन्स्टंट तुमचं गरम रताळं असतानाच ते गूळ पावडर मेल्ट होईल, पण आपण अख्खा गूळ यूज केल्यानंतर थोडीशी हीट ह्याला द्यावीच लागते. सो गूळ मेल्ट करस तोपर्यंत आपल्याला हे करायचं आणि साईड बाय साईड हे सगळे रताळं होतं ना आपलं कट केलेलं मोठे मोठे तुकडे, ते आपण इथे स्मॅश करून घ्यायचे. स्मॅशर घ्या किंवा हा चमच्याच्या हाताने पहिलं हे करा, फोडा ते आणि मग स्मॅश करा, ते इझी पडेल. हळूहळू आपला गूळ होता तो मेल्ट व्हायला लागला आहे. सो मी स्मॅशर घेतलं व्यवस्थित आणि त्याच्यातच तो जे रताळ्याचे तुकडे होते मोठे मोठे ते मी स्मॅश करायला लागले, जेणेकरून हे दोन्ही मिक्सअप होईल व्यवस्थित आणि त्याचं मिक्सचर छान अजून होईल मिक्स होऊन. हे अशा प्रकारचं जरासं गार झाल्यानंतर मिक्सचर होतं, थोडंसंच गार घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यात उरलेलं आपण जो रवा घेतला होता अर्धा कप तो टाकला आहे, थोडंसं मीठ टाकायचं आणि जे गव्हाचं पीठ आपण 1.5 कप घेतलं होतं तेही टाकायचं आणि व्यवस्थित सगळा गोळा करून घ्यायचा. ह्याच्यात पाणी टाकायची गरज लागत नाही कारण मऊसूत होतं आणि जेवढं पीठ लागतं तेवढंच टाकायचं, जेणेकरून इथं पाणी एक्स्ट्रा लागणारच नाही. पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. थोडंसं हे चिकटच होतं. त्यानंतर हे पण पिठावरतीच लाटून घ्यायचे छोट्या छोट्या पुऱ्या. ह्याला थोडंसं हलक्या हाताने लाटायचं कारण हे चिकट असल्यामुळे लगेचच हे पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकलं जातं. सो छोट्या छोट्या पुऱ्या घ्यायच्या आणि व्यवस्थित तळून घ्यायचे. त्यांना ना लाटताना थोडंसं तीळ किंवा खसखस लावायची, सो अजून छान लागतं हे.
घ्या ना तुम्हाला.
सो या झाल्या आपल्या रताळ्याच्या पुऱ्या, त्याला आपण घारगे म्हणतो. सो हेही खूप छान लागतात आणि एकदम मऊ असतात ह्या खायला वगैरे, आणि तुम्ही चहासोबत मस्त एन्जॉय करू शकता.
पळ तिकडं,
इवन सकाळच्या नाश्त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.
जा जा तिकडं, झालं जा.
हो, थोडंसं तेलकट आहे पण कधीतरी हे सगळं चालतं. सो तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप सोपी आणि इझी आहे आणि एकदम छान लागते. सो मी फर्स्ट टाईमच केल्या होत्या आणि फर्स्ट टाईमच खाल्ल्या होत्या.
टाईप आहे kakdi che gharghe. फ्रेशवाल्या काकड्या बाजारातून आणल्या होत्या. ऑब्व्हियसली फ्रेश दिसल्यामुळे मी कसं सोडणार, सो मी तर घेऊन आले होते आणि चला म्हणलं याचेही घारगे करूयात. सो मग मी फ्रेशवाल्या काकड्यांचे सगळे काही आपले साल होते ती स्लायसरने काढून घेतली व्यवस्थित, नंतर ती किसणीने किसून घेतली. इंग्रेडियंट्स बघूयात. इथं घेतली किसलेली काकडी, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1.5 वाटी गूळ, 2 वाटी गव्हाचं पीठ, जिरं आणि मीठ. सो एका पातेल्यामध्ये मी काकडीचा किस टाकलेला आहे. त्यामध्ये जो काही आपण 1.5 वाटी गूळ घेतला तो टाकायचा आहे आणि व्यवस्थित मंद आचेवरती हे शिजवून द्यायचं. इथे काकडी आपण आधी शिजवली नाही आहे, सो इथे मंद आचेवरतीच काम करायचे जेणेकरून काकडी जी आहे ती शिजली जाईल. सो इथं पहिला गूळ मेल्ट करून घ्यायचा छानपैकी आणि मग ते शिजायला ठेवायचं आहे. हे जवळपास 15 ते 20 मिनटात ही प्रोसेस होते. सो इथं मस्त गूळ मेल्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मग इथे काकडी शिजण्यासाठी एक 5 ते 10 मिनटं लागतील, पण त्याच टायमिंगला इथे जिरं टाकायचं 1 टेबलस्पून आणि थोडंसं मीठ. आणि यामध्ये मी विसरली तुम्हाला सांगायची, एक लाल तिखटची पूड टाकली ना 1 चमचा, तरी एक छान टेस्ट येते असं तिखट आणि गोड असं. सो कॉम्बिनेशन छान लागतं. सो मी इथं ॲड केलं होतं. सो इथं मस्त जे काही आपण मिक्सचर केलं होतं ते मी इथं एका बाउलमध्ये घेतलं. त्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलं एक वाटी, त्यामध्ये जे मीठ टाकलं आहे आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित त्याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हां, इथे थोडंसं पीठ जरासं घट्ट मळायचं आहे कारण काकडी आहे ही, मे बी नंतर पाणी सुटते याला. सो इथं घट्टच मळून घ्यायचं आहे. इथे पिठाचा गोळा तयार झाला. सो ह्याला मस्त तेल लावून बाजूला झाकून ठेवायचे मुरत ठेवण्यासाठी. नंतर अर्ध्या तासाने हे आपल्याला घारगे लाटायला घ्यायचे. सो इथं मी बटर पेपर यूज केला आणि पहिलं मी हातानेच थापायला स्टार्ट केलं. बघूयात जमतंय का हे हाताने करायला. तर इथे जमत होतं. सो युजली आपण जे कोंबडी वडे जसे थापतो तसंच हे थापून घ्यायचे आणि व्यवस्थित असे आणि त्याला तीळ लावायचे.
सो हे व्यवस्थित कडक तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण तांदळाचं पीठ टाकल्यामुळे मस्त क्रिस्पी होतात आणि छान लागतात खायला. हे ट्रॅव्हलिंग करताना एक बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असेल आणि तुम्हाला घरून काहीतरी न्यायचं असेल तर हे तिन्ही ऑप्शन खूप छान आहे. ह्या पुऱ्या म्हणजेच घारगे खूप दिवस टिकतात, म्हणजे तुम्ही 7 ते 8 दिवस नक्कीच हे तुम्ही खाऊ शकता. तेल यूज केल्यामुळे काही खराब होत नाहीत. सो तुम्ही नक्की तिन्ही रेसिपी ट्राय करू शकता. सो इथे तयार झाले आपले kakdi che gharghe. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्कीच ह्या रेसिपी तुम्ही ट्राय केल्या तर मला नक्कीच सांगा कशा वाटल्या. Till then bye.